96, 1, 11, 20, 30,
96, 98, 200, 1, 2, 10, 12, 15, 20, 25, 30, 32, 43, 40, 251 रुपये.
50,
बाबा, काय नाव?
भाऊ किसन गुंड.
काय?
भाऊ किसन गुंड.
कुठून आले?
काटाळवाडा.
आता आळेफाट्याचा कांदा मार्केट आहे, कस काय बाजारभाव चांगला आहे का?
चांगला आहे.
बाजारभाव चांगला आहे, समाधानी आहे?
बरं आहे, समाधानी आहे ना.
आता या वातावरणात गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी बाजार चांगला टिकून राहिला. alephata मार्केट व्यवस्थित बाजार देते, काय वाटतं शेतकरी म्हणून? हा, व्यवस्थित बाजार आहे, शेतकरी समाधानी.
देते व्यवस्थित. समाधानी.
किती किती गोणी आणल्या होत्या?
आज 76-77 होते.
काय रेटने खपला कांदा?
25च्या वरून 25.5 पर्यंत.
म्हणजे 25-26 असा बाजारभावचा. म्हणजे आता तुम्ही एवढं लांबून या ठिकाणी आणता, तुमच्या तिकडे बाजारभाव म्हणजे असं हे नाही का?
नाही नाही, आम्ही इकडे येतो ना तर मग गारगावला.
आता घारगावला काही शेतकरी नेतात, काय आळेफाट्याला आणतात. आळेफाट्याला कसं बाजारभाव जास्त आहे का म्हणून येतं?
नाही, सारखेच पडतात तिकडे बी इकडे बी. तर यांचं केलं ना.
हा हा हा, गोळा शेटचा मार्केट चांगले आहे. काय नाव तुमचं?
संतोष विठ्ठल बांबेरे.
किती गोणी आणलेत?
131.
100 काय बाजारभाव, चांगला बाजारभाव आहे का?
31. चांगला बाजारभाव भेटतो.
कोणाच्या गाड्यावर माल टाकता इकडे?
जीवन शेठ शिंदे.
बाजारभाव चांगला भेटतोय का?
हा, भेटतोय.
आता शेतकरी अडचणीत होते, बाजारभाव पहिले कमी होते, आता जरा बरं.
गेल्या वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी चांगले बाजारभाव आहेत.
म्हणजे तुम्ही समाधानी?
हा, समाधानी आहे.
काय तुम्ही सांगाल आता तुम्ही या ठिकाणी मार्केटला बाजारभाव काय, बाजारभाव कसा वाटतोय आळेफाट्याला?
alephata मार्केटला.
आता हे कांदे तुम्ही आणलेत घेऊन, काय बाजारभावाने खपलेत?
गेले 25 रुपयांनी.
25 रुपये. आता गेल्या वर्षी तुलनेत व्यवस्थित बाजारभाव आहे का?
नाही, या वर्षी चांगला आहे, गेल्या वर्षी नव्हता एवढा.
म्हणजे समाधानी?
समाधान, समाधान.